खालापुरामध्ये शिंदे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांचा प्रताप, शिवभोजन केंद्रात फोटो काढून अनुदान लाटण्याचा प्रयत्न, मनसे कार्यकर्त्यांकडून कारवाईची मागणी. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. गोरगरिबांना दहा रुपयात पोटभर जेवण करता यावं यासाठी महाविकास आघाडी सरकारने उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शिवभोजन योजना सुरू केली. या योजनेचा गैरफायदा घेत केवळ अनुदान लाटण्यासाठी या केंद्राचा वापर केला जात असल्याचा धक्कादायक प्रकार खालापूर तालुक्यात उघड झाला असून शिवभोजन केंद्र चालक महिला शिंदे गटाची पदाधिकारी असल्याने संताप व्यक्त होत असून तालुक्यातील सर्व शिवभोजन केंद्राची चौकशी करण्याची मागणी केली जात आहे. गरिबांना कमी पैशात जेवण मिळावे यासाठी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शिवभोजन योजना सुरू करण्यात आली होती. राज्यात अनेक शिवभोजन केंद्र सुरू झाली. कोरोना काळात या योजनेचा अनेकांना मोठा लाभ झालाय. सरकारकडून शिवभोजन चालकांना अनुदान दिले जाते, याचा गैरफायदा अनेक जण घेताना दिसून येत आहे. खालापूर तालुक्यातील एका शिवभोजन केंद्रामध्ये फक्त फोटो काढून अनुदान लाटण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून शिवभोजन चालक शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी असल्याने कारवाईची मागणी केली जात आहे. मनसेचा कार्यकर्ता शिंदे गटाच्या पदाधिकारी नीलम चोरगे यांच्या टोलवली येथील हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी गेला होता. त्यावेळी नीलम चोरगे लोकांना बोलावून फोटो काढत असल्याचं त्याच्या निदर्शनास आले. स्थानिक लहान मुलांचे फोटो काढून शिवभोजनऐवजी वडापाव दिला जात असल्याचं या परिसरात राहणाऱ्या मुलांनी सांगितलंय. मनसेच्या कार्यकर्त्यांनी व्हिडिओ शूट करून माध्यमांना पाठवले. शिवभोजन केंद्राच्या नावाखाली सरकारची फसवणूक करून अनुदान लाटण्यासाठी शिवभोजन केंद्राचा वापर करणाऱ्या तालुक्यातील सर्व शिवभोजन केंद्र चालकावर कारवाईची मागणी संबंधित मनसे सैनिकांनी केली आहे. शिवभोजन केंद्र चालक असलेली महिला शिवसेना शिंदे गटाची पदाधिकारी असल्यानं संताप व्यक्त होत असून तालुक्यातील सर्व शिवभोजन केंद्रामध्ये असाच प्रकार सुरू असल्याने सर्व शिवभोजन केंद्राची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी मनसे कार्यकर्त्यांनी केली आहे.
रेल्वे स्टेशनपाशी गेलो होतो काल, तर तिथं नाही का शिवभोजन थाली असं हे शासनाचा जे हे आहे ना आपलं जेवणाचं पाच रुपयामध्ये देतात. तिथं गेलं असताना तिथं नाही का मला म्हणजे भूक लागल्या लागली होती म्हणून मी तिथं गेलो. तर तिथं नाही का एक बाई होती की ते नाही का माणसाला समोर बसून थालीमध्ये जेवण भरून ते फोटो काढत होते. एक माणूस गेला, मग दुसरा पण आला, तिसरा पण आला, चौथा पण आला. मग मी तिथं तेच बघलो बा इथं जेवण देते देतात की नाही ते बघत बघत असताना मग मी तिथं थांबलो थांबलो मग तिथं बसलो, पण ते व्हिडिओ वगैरे केला आहे मी त्यांचा. जेवण वगैरे देत नाही. थांबा थांबा. शासन जर एवढा जर खर्च करत आहे बघ गरिबासाठी, तरी यांनी नाही का फुकटचं जर मालमत्ता खात असेल सरकारचा, तर यांच्यावर मी जर मी एक मनसेचा कार्यकर्ता असल्याने मला हे पटना गेलं म्हणजे खपना गेलं. मी इकडून तिकडून माहिती काढली बा यांचे जे कोण आहे ते शिंदे गटांच्या कार्यकर्ते आहे असं कळालं आहे.
आणि मा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एवढे गरिबासाठी योजना आणत आहे, लाडकी बहीण योजना असू द्या, अनेक योजना आल्या आहेत, तरी तरीही इथलच्या जर मोठ्या कार्यकर्त्या आहेतच, पण यांनी जर असे ग- करत असेल तर शिंदे साहेबांचं काय नाव खराब करण्याची चालू आहे. मी एक मनसेचा कार्यकर्ता असू द्या, कोणत्याही पक्षाचा असू द्या, पण हे कोणत्याच पक्षाच्या कार्यकर्त्याला खप खपणार नाही आणि कोणाला काही सहन होणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.